नमस्कार. आपण आज 12 जून 2025च्या कोल्हापूर जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या बातम्यांवर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नक्कीच. बघूया या बातम्यांमधून जिल्ह्याची एकूण स्थिती आणि काही भविष्यातले संकेत मिळतात का.
सुरुवात एका मोठ्या बातमीने करूया. कोल्हापूर चित्रनगरीसाठी तब्बल 44.4 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, असं आमदार अमल महाडिक यांनी म्हटलंय. ऐकायला तर हे खूपच सकारात्मक वाटतंय.
हो, सकारात्मक तर आहेच. म्हणजे चित्रनगरीचा विकास कोल्हापूरच्या ओळखीसाठी महत्वाचा आहे. पण याआधी पण अशा घोषणा ऐकल्या आहेत आपण.
बरोबर.
त्यामुळे यावेळेस निधी कसा वापरला जातो, खरंच काही बदल होतो का, हे बघायला हवं. कदाचित एखादी स्पष्ट योजना असेल तर फरक पडू शकतो.
अच्छा. विकासाच्या या बातमीबरोबरच प्रशासकीय पातळीवर पण काही बदलांचे वारे वाहत आहेत असं दिसतंय. काही ग्रामपंचायती आता नगरपालिकेत गेल्यामुळे जिल्हा परिषदेचे म्हणे 5 मतदारसंघ कमी होऊ शकतात.
हो, ही मोठी घडामोड आहे. याचा थेट परिणाम स्थानिक राजकीय समीकरणांवर पडणार.
म्हणजे नक्की कसा?
अहो, हुपरी, आजरा, शिरोळ, हातकणंगले, चंदगड या भागातले मतदारसंघ असू शकतात यात. म्हणजे तिथल्या नेत्यांचं, पक्षांचं राजकीय वजन कमी जास्त होणार. निवडणुका जवळ आहेत ना, त्यामुळे पडद्यामागे बरीच हालचाल सुरू असणार.
म्हणजे एका बाजूला विकासाची घोषणा आणि दुसरीकडेही राजकीय फेरमांडणी. पण यात सामान्य माणसाच्या आयुष्याशी जोडलेले मुद्दे पण आहेत.
अगदी.
हे बघा ना, काळंबावाडी जलवाहिनीला गळती लागलीय आणि ती पण ऐन पावसाळ्यात. त्यामुळे पाणीपुरवठा विस्कळीत झालाय.
हे गंभीर आहे. म्हणजे बघा, पावसाळ्यात पाणी उपलब्ध असताना सुद्धा जर गळतीमुळे टंचाई येत असेल तर हे आपल्या पायाभूत सुविधांच्या नियोजनावर आणि देखभालीवर प्रश्नचिन्ह आहे.
बरोबर. मोठ्या योजना ठीक आहेत, पण या रोजच्या गरजेच्या गोष्टींकडे पण लक्ष हवं नाही का?
नक्कीच नक्कीच. याच गोष्टी जास्त महत्वाच्या असतात खरं तर. आणि दुसरीकडे प्रशासनाच्या प्रतिसादाबद्दल पण प्रश्न आहेत. रत्नागिरीला प्रशिक्षणाला जाताना शिक्षकांचा अपघात झाला आणि तरीही शिक्षण संचालकांनी कठोर भूमिका घेतली असा आरोप शिक्षक संघटना करतायत.
हो, मी ऐकलं ते. उद्या म्हणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पण काढणार आहेत शिक्षक.
हो, त्या अपघातानंतरची जी काही अमानवीय शिस्त म्हणतात त्याला, त्यामुळे शिक्षकांमध्ये खूप नाराजी आहे असं दिसतंय. संचालकांना हटवण्याची मागणी पण होतीये.
ही घटना फक्त एका अधिकाऱ्यापुरती नाहीये. शिक्षण विभागातला संवाद, कर्मचाऱ्यांच्या समस्या कशा हाताळल्या जातात यावर प्रकाश टाकणारी आहे. याचा परिणाम एकूणच शिक्षण व्यवस्थेवर होऊ शकतो.
म्हणजे बरेच गंभीर विषय आहेत, पण यात काही चांगल्या सकारात्मक बातम्या पण आहेत बरं का.
अच्छा, कोणत्या? कोल्हापूरचे तब्बल 12 धावपटू. त्यांनी दक्षिण आफ्रिकेतली ती 90 किलोमीटरची खडतर कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण केली आहे.
अरे वाह, ही तर खूपच मोठी कामगिरी आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धा आणि ती पण इतकी अवघड, खरंच कौतुकास्पद आहे. खूप चांगलं उदाहरण.
अहिल्यानगर तालुक्यातली बातमी आहे. एका अल्पवयीन मुलीला कोणीतरी फूस लावून पळवून नेलं.
पोलिसांनी त्या संशयित आरोपीला कोल्हापूर जिल्ह्यातून, म्हणजे कसबा सांगावमधनं ताब्यात घेतलंय.
हो, आणि यात एक आणखी गंभीर गोष्ट समोर आली आहे. म्हणजे पीडित मुलीने लैंगिक अत्याचाराबद्दल सांगितलंय. त्यामुळे आता पोलिसांनी पॉक्सो कायद्याचं कलम लावलंय. पॉक्सो कायदा म्हणजे लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचं संरक्षण करणारा कायदा.
आता या गंभीर वातावरणातून एका चांगल्या बातमीकडे जाऊया. मुरगुडचे आहेत ज्योतिराम गोपाळराव सूर्यवंशी पाटील. त्यांनी तब्बल 10 TB रुग्णांना दत्तक घेतले. हे ऐकून खूप बरं वाटलं.
हो ना, हीच तर निक्षय मित्र योजनाची कल्पना आहे.
आता वळूया एका प्रचंड मोठ्या आयोजनाकडे. आषाढी एकादशी जवळ येतेय आणि पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी ST महामंडळ म्हणजे आपली MSRTC काय करते, तर 5200 स्पेशल बसेस सोडणार आहे.
5200? अहो, हा आकडा प्रचंड आहे. जरा विचार करा, म्हणजे किती मोठं नियोजन असेल. अनेक शहरांची संपूर्ण बससेवा एकत्र केली की जेवढी होईल तेवढी व्यवस्था फक्त एका वारीसाठी केली जाते. यातून फक्त प्रशासनाचं नियोजन नाही दिसत, तर महाराष्ट्राच्या जीवनात ह्या वारीचं काय स्थान आहे, किती महत्त्व आहे हे पण दिसतं. हे खरंच एक मोठं लॉजिस्टिकल आव्हान असणार.
अगदी. आणि आता आपली शेवटची बातमी कोल्हापुरातली. थोडी वेगळी आहे. एका कुटुंबानं घरात चक्क 40 मांजरं पाळली होती आणि त्यामुळे शेजारी वैतागले होते.
हो, आणि मग महापालिकेनं कारवाई केली तेव्हा घरातून म्हणे 2 ट्रॉली भरून कचरा निघाला आणि एका कर्मचाऱ्याला मांजर चावलं सुद्धा. आता ही घटना फक्त स्वच्छतेपुरती नाहीये, यातून अनेक प्रश्न येतात. म्हणजे प्राणीप्रेम ठीक आहे, पण त्याची मर्यादा काय? आपली आवड दुसऱ्याला